मेष राशी. तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. महत्त्वाचे काम सुरू करण्यापूर्वी वडिलांचा सल्ला घ्या. तुम्ही पूर्ण सुखसोयींचा आनंद घ्याल. व्यवसायातील सर्व परिस्थिती अनुकूल असेल. आज तुमचे मनोबल खूप चांगले राहील. वृषभ राशी. तुमच्या व्यक्तिमत्वात एक मजबूत आकर्षण असेल. खर्च करण्यापूर्वी बजेटची काळजी घ्या. घसा खवखवणे आणि ताप याचा त्रास होईल. संशोधनाशी संबंधित कामांमध्ये यश मिळू शकते. आज शत्रूपासून अत्यंत सावध राहा. मिथुन राशी. तुम्ही कामाच्या ठिकाणी खूप व्यस्त राहणार आहात. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुम्ही मित्रांसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करू शकता. लोक तुमचे बोलणे खूप गांभीर्याने घेतील. विनाकारण कोणाशीही वाद घालू नका. कर्क राशी. आज तुमची मानसिक स्थिती नकारात्मक असू शकते. तुमच्या शुभचिंतकांवर अनावश्यक शंका घेऊ नका. तुम्ही जास्त धावपळ करणे टाळावे. पैशांबाबत समस्या उद्भवू शकतात. पावसात भिजल्याने सर्दी होऊ शकते. सिंह राशी. कुटुंबात तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्हाला तुमची प्रतिभा दाखविण्याच्या संधी मिळतील. व्यावसायिक प्रवासातून तुम्हाला फायदा होईल. इतरांचे ऐकून तुमचा वेळ वाया घालवू नका. तुम्ही आवडीच्या कामांमध्ये आनंददायी वेळ घालवाल. कन्या राशी. नवीन व्यावसायिक संपर्क निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या सभ्य वागण्याचा लोक फायदा घेतील. डिझायनिंगचा अभ्यासक्रम करणाऱ्यांना नोकरी मिळू शकते. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. अचानक नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. तूळ राशी. बेरोजगार लोकांना नवीन नोकरी मिळू शकते. तुम्ही एखाद्या शुभ उत्सवात सहभागी व्हाल. व्यवसायात नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. रखडलेले काम पुन्हा सुरू होईल. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. वृश्चिक राशी. कामाच्या बाबतीत मनात उत्साहाचा अभाव राहील. जवळच्या लोकांशी असलेले तुमचे संबंध बिघडू शकतात. आज संयमाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे. इतरांच्या सल्ल्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आज तुमच्या भावनांचा अनादर होऊ शकतो. धनुराशी. तुमच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळू शकते. तुमच्या मुलाच्या लग्नातील अडथळे दूर होतील. मुलांकडून तुम्हाला प्रेम आणि आदर दोन्ही मिळेल. लोक तुमच्या विचारांनी सहजपणे प्रभावित होतील. सरकारी बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल.
मकर राशी. कुटुंबात उत्सवाचे वातावरण असेल. तुम्ही ध्येय साध्य करण्यासाठी दृढनिश्चयी असाल. सहकाऱ्यांच्या तुलनेत तुमची कामगिरी विशेष असू शकते. तुम्ही एखादी मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. व्यवसायात तुम्हाला आर्थिक नफा मिळू शकतो. कुंभ राशी. आज तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या. वैयक्तिक समस्या सोडविल्या जातील. काही कठीण कामे अचानक सहजपणे पूर्ण होतील. तुम्हाला गॅस व ॲसिडिटीची समस्या जाणवेल. समाजात तुमची प्रशंसा होईल. मीन राशी. तुम्ही इतरांच्या बोलण्याचा विचार करू नका. कौटुंबिक कार्यक्रम पुढे ढकलले जाऊ शकतात. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. कोणाच्याही चिथावणीवर काम करू नका. दिवस इतर दिवसांपेक्षा कमकुवत असेल.